शास्त्रीय संगीतासाठी सजगपणे कार्यरत असं ब्रीदवाक्य असणाऱ्या स्वरावर्तन फाउंडेशनची सुरुवात किराणा घराण्याच्या सुप्रसिद्ध गायिका Arati Thakur Kundalkar आणि सुप्रसिद्ध संवादिनी वादक आणि संगीतकार सुयोग कुंडलकर यांनी 2014 साली केली. Arati Thakur Kundalkar यांचे संगीताचे प्राथमिक शिक्षण किराणा घराण्याच्या गायिका आणि गुरु लीलाताई घारपुरे यांच्याकडे झाले आणि पुढील शिक्षण किराणा घराण्याच्या सुप्रसिद्ध गायिका स्वरयोगिनी पद्मविभूषण डॉक्टर प्रभा अत्रे यांच्याकडे झाले. सुयोग कुंडलकर यांचे संवादिनीचे प्राथमिक शिक्षण रंजनाताई गोडसे आणि पुढील शिक्षण सुप्रसिद्ध संवादिनी वादक डॉक्टर अरविंद थत्ते यांच्याकडे झाले. आपले भारतीय शास्त्रीय संगीत लोकांपर्यंत पोहोचावे, त्यांना ते समजावे आणि विद्यार्थ्यांच्या मनात संगीताविषयीची गोडी निर्माण व्हावी या विचारांनी या फाउंडेशनची सुरुवात झाली.
2014 साली आम्ही स्वरावर्तन फाउंडेशनची स्थापना केली. खरं तर त्याच्या आधीपासूनच आम्ही शिकवत होतो. अनेक विद्यार्थी आमच्याकडे येत होते, अनेक नवीन संकल्पनांवर आम्ही कार्यक्रम करत होतो, अनेक नवीन प्रोजेक्ट्स करत होतो. पण ह्या सगळ्याला एक नावाची चौकट हवी असं आम्हाला वाटलं. त्याच्यामुळे स्वरावर्तन ह्या फाउंडेशनची आम्ही स्थापना केली. तर स्वरावर्तन हे असं नाव का दिलं, तर अनेक दिवस माझ्या मनात स्वरांची आवर्तन हा कुठेतरी एक थॉट खूप दिवस मनात होता. तर मी आणि सुयोगने याच्यावर खूप डिस्कस केलं आणि त्याच्यावर आम्ही ठरवलं की आपण स्वरावर्तन हे आपल्या फाउंडेशनचं नाव का नसावं. आमच्याकडे अनेक विद्यार्थी येतात, आम्ही म्हणलं तसं अनेक नवीन प्रोजेक्ट्स करतो आणि आमच्याकडे हार्मोनियम शिकणारे विद्यार्थी आणि व्होकल शिकणारे विद्यार्थी असे दोन्ही आमच्याकडे विद्यार्थी येतात. पण आमचं खरं म्हणलं तर आमची एकच फॅमिली आहे, कारण आमच्या अनेक प्रोजेक्ट्समध्ये सगळे विद्यार्थी याच्यामध्ये आमच्याकडे सम्मिलित होतात, सामील होतात आणि आम्ही नवीन नवीन उपक्रम करत असतो. आमच्याकडे अनेक जी बुजुर्गांची रेकॉर्डिंग्स आहेत ती रेकॉर्डिंग्स ऐकवणं, त्याच्यामध्ये ऑडिओ रेकॉर्डिंग्स, व्हिडिओ रेकॉर्डिंग्स किंवा जे बुजुर्ग कलाकार आहेत त्या कलाकारांना प्रत्यक्ष आमच्या विद्यार्थ्यांनी पाहिलेलं नाही, काही काही बुजुर्ग कलाकारांना तर आम्हीही पाहिलेलं नाही. तर त्यांची एक थॉट प्रोसेस काय होती, त्यांची गायकी काय होती, ह्याच्यातनं ह्या सगळ्या रेकॉर्डिंग्समधनं या विद्यार्थ्यांना समजतं. तर ही सगळी रेकॉर्डिंग्स त्यांच्या पुढे ऐकवणं, त्यांना दाखवणं हा एक खूप मोठा उद्देश आमच्या स्वरावर्तनचा होता. त्याच्यानंतर प्रत्येकाने आपापली कला, आपल्याला आपली स्वतःची कला एक सादर करता आली पाहिजे. किमान 10 मिनिटं आपलं आपलं स्वतःचं आपल्याला वाजवता आलं पाहिजे, गाता आलं पाहिजे. ही कुठेतरी एक मनीषा आमच्या दोघांचीही होती. त्या ह्याच्यातनं आम्ही त्या आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना ट्रेन करतो, आम्ही त्यांना तालमी घेतो, त्यांच्याकडनं त्यांच्या नवीन प्रोजेक्ट्समधनं त्यांना वाजवायला लावतो, गायला लावतो.
आणि मी म्हणलं तसं आमची एक फॅमिली आहे, त्यामुळे हार्मोनियम शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना व्होकलचा मुला मुलींचा उपयोग होतो, तसेच व्होकल शिकणाऱ्या मुला मुलींना हार्मोनियम शिकणाऱ्या मुला मुलींचा फायदा होतो. आणि एक अशी छान आमची फॅमिली तयार होऊन एक वेगळी आम्ही ऊर्जा तयार करतो आणि त्याच्यासाठी स्वरावर्तन फाऊंडेशन हे नाव असावं असं मला नक्की वाटतं.
Arati Thakur Kundalkar यांनी त्यांच्या गुरु स्वरयोगिनी पद्मविभूषण डॉक्टर प्रभा अत्रे यांना मानवंदना म्हणून स्वरप्रभा या कार्यक्रमाची सुरुवात 2015 साली केली.
विद्यार्थ्यांना शिकवण्याबरोबरच स्वरप्रभा या संगीत समारोहाचं आम्ही आयोजन करतो. माझ्या गुरु स्वरयोगिनी डॉक्टर प्रभाताई अत्रे यांना मानवंदना म्हणून आम्ही हा कार्यक्रम करतो. ह्याच्या मागे एकच भावना होती की प्रभाताईंना, माझ्या गुरूंना एक मानवंदना आमच्याकडनं, माझ्याकडनं, माझ्या विद्यार्थ्यांकडनं सगळ्यांना मिळावी. तर ह्याचं आम्ही आयोजन 2015 पासून करत होतो. ह्याच्यामध्ये अनेक मोठे, अनेक बुजुर्ग कलाकार ह्याच्यामध्ये सम्मिलित झाले. आम्ही ताईंचा सत्कार करू शकलो. ताईंच्या नव्वदीचा सत्कार आम्ही या स्वरावर्तन फाऊंडेशन तर्फे केला आणि पद्मविभूषण हरिप्रसाद चौरासियाजी यांचा ताईंचा सत्कार करायला आले होते. हे माझ्यासाठी आणि स्वरावर्तनसाठी अतिशय भाग्याची अशी गोष्ट आहे.
पंडित हरिप्रसाद चौरासिया पद्मविभूषण स्वरयोगिनी डॉक्टर प्रभा अत्रे यांना हार घालून त्यांचा सन्मान करतायत.
आम्ही अभंग गाथा हा पण एक कार्यक्रम सादर केला. ह्याच्यामध्ये पारंपरिक रचना, काही सुयोगच्या रचना, अशा अनेक रचना याच्यामध्ये आहेत. आणि जय जय रामकृष्ण हरी ह्या गजरापासनं हा अभंग सुरू होतो, काही अभंग गाथेचा आमचा कन्सेप्ट सुरू होते. तर अशा प्रकारचा एक वेगळा अभंग गाथा आम्ही कार्यक्रम केला. त्यानंतर प्रभाताईंच्या रचनांचा, म्हणजे ज्यामध्ये फक्त केवळ लाईट म्युझिकच्या रचना आम्ही सादर केल्या. क्लासिकल रचना, ताईंच्या शास्त्रीय संगीता, शास्त्रीय रागांवरच्या रचना ह्या आपण नेहमी ऐकत असतो, पण आम्ही हा केवळ लाईट रचना आम्ही सादर केल्या आणि स्मरण स्वरयोगिनी असं त्या आमच्या कार्यक्रमाचं नाव होतं. अशा अनेक संकल्पना घेऊन आम्ही या स्वरावर्तनतर्फे आमच्या विद्यार्थ्यांचे कार्यक्रम करत असतो.
स्वररंग या उपक्रमांतर्गत विविध विषयांवर आधारित कार्यशाळा आयोजित केल्या जातात.
स्वरावर्तनच्या माध्यमातून काम करताना आम्ही अनेक संगीत शिबिरं, आणि अनेक सांगीतिक उपक्रम केले, करत आहोत आणि करत राहू. यामध्ये राग संगीताला सामोरं जाताना अनेक विषय विद्यार्थ्यांच्या समोर मांडावे, त्यात रागरूप असतील, तांत्रिक तपशील असेल, बंदिशी हा विषय असेल, असे आतापर्यंत जवळजवळ 20-22 विषय आम्ही हाताळले. त्यामध्ये बंदिशी कशा गाव्यात, वाजवाव्यात, ख्याल संगीताची प्रस्तुती कशी असावी, राग विस्तार कसा असावा, सरगम, तान, आलाप असे वेगवेगळे घटक जे एखाद्या कलाकाराच्या दृष्टीने खूप सोपे असतात, पण विद्यार्थ्यांच्या जडणघडणीत त्याचा अभ्यास करताना एक मोठा अभ्यासाचा भाग असतो. आमच्या विद्यार्थ्यांना आणि आमच्या परिवाराव्यतिरिक्तही बाहेरच्या विद्यार्थ्यांना हे विषय समजावून सांगता यावेत यासाठी आम्ही आतापर्यंत साधारण स्वररंग या वर्कशॉप अंतर्गत 20-22 विषय हाताळले. त्यामध्ये उपशास्त्रीय संगीताचे काही विषय आहेत, राग संगीताशी संबंधित अनेक विषय आहेत, वेगवेगळ्या बंदिशकारांच्या बंदिशी आहेत, वेगवेगळ्या ताल लईनमधल्या बंदिशी आहेत, ख्यालनुमा, तराना, गझल, त्याच्यानंतर टपख्याल, चतरंग, त्रिवट असे अनेक गीतप्रकार असतात. सरगम हा गीतप्रकार आहे. तर त्याची निदान तोंड ओळख व्हावी, त्याचा छोटा छोटा विस्तार कसा करता यावा या संबंधित विषयांच्या आम्ही कार्यशाळा घेतल्या. एक नृत्याशी संबंधित म्हणजे नृत्य रसभाव पोषक बंदिशींचीही कार्यशाळा या निमित्ताने आम्हाला घेता आली आणि पुणे, मुंबई, बडोदा अशा पुण्याबाहेरच्याही काही काही ठिकाणी या कार्यशाळा आम्हाला घेता आल्या. हे घेत असताना अर्थातच मुलांना शिकवताना यात आमचंही खूप शिक्षण होत असतं. ही अत्यंत प्रामाणिक आणि स्पष्ट जाणीव आमच्या दोघांच्याही, आरतीच्या आणि माझ्या मनात असते, कारण विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी त्याची आमची पूर्वतयारी होत असते. त्यानिमित्ताने ह्या सर्व अंगांचा आमचा परत नव्याने आणि अतिशय जाणीवपूर्वक अभ्यास होत असतो, याचा आम्हाला दोघांना आनंद आहे. कारण आम्हाला दोघांना कला प्रस्तुती करण्याबरोबरच, म्हणजे आम्ही रंगमंचीय कलाकार म्हणजे आर्टिस्ट असलो, स्टेजवर परफॉर्म करणारे, तरी शिकवणं ही अतिशय आमची पॅशन आहे दोघांची. तर त्यामुळे आम्हाला त्यातही अतिशय आनंद मिळतो आणि ह्या वर्कशॉप्स अंतर्गत आम्हाला तो भरपूर आनंद मिळतो आणि संगीताची नव्याने आमची शिकवणी परत सुरू होत असते.
गेल्या 11 वर्षांपासून अखंडपणे कार्यरत असणाऱ्या स्वरावर्तन फाउंडेशनचा उद्देश विद्यार्थ्यांचा संगीताचा व्यासंग वाढवण्याचा तर आहेच, त्याचबरोबर नव्या नव्या उपक्रमाद्वारे संगीताकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन घडवण्याचा आहे आणि संगीताचा अनुभव घेणारा रसिक श्रोतृगण घडवण्याचा प्रयत्नही फाउंडेशन करत आहे. स्वरावर्तन फाउंडेशनचा शास्त्रीय संगीतासाठीचा हा सजग प्रवास असाच अविरत सुरू राहील.